भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वसामान्याने संविधानाकडे पाहून त्यांचे विचार आत्मसात करावे असे शेवगावचे तहसीलदार तथा न्यायदंड अधिकारी प्रशांत सांगळे यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना म्हटले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शेवगाव तालुक्यातील शेवगाव पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर, शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक समाधान नागरे, बालमटाकळी ग्रामपंचायतचे सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, सेवा संस्थेचे अध्यक्ष रामनाथजी राजपुरे, श्री भगवान माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय बालमटाकळी येथील प्राचार्य उत्तमराव रकटे, पर्यवेक्षक लक्ष्मण गागरे, राजेंद्र मराठे व ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
श्री भगवान माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय बालमटाकळी या ठिकाणी आज 6 डिसेंबर आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन विद्यालयात साजरा करण्यात आला. त्या निमित्तानं विविध विद्यार्थ्यांनी भाषणं दिली. त्याचबरोबर विद्यालयातील शिक्षक Shri Marathe sir, Kate sir, Jaware sir, त्याचप्रमाणे इतर जोशी सर यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या दिनाचं औचित्य साधून काही विद्यार्थिनी आहेत, त्यांनी गीतं जी आहेत ती गीतं या ठिकाणी आपल्या सुंदर अशा आवाजामध्ये म्हटली आणि एक सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम हा या ठिकाणी घेण्यात आला.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.